आता प्रामुख्यानं जशा जशा विधानसभा समोर येतील त्यावेळेला आम्ही जे मतदारसंघ मागणार आहे त्या मतदारसंघात अजून कोण कोण इच्छुक आहे, त्याचे देवाणघेवाणीत काही अडचणी आहेत का, मग काही बदल करायचे का, ह्या चर्चा सुरू होतील आणि अंतिम स्वरूप साधारण निवडणुकीच्या आधी एक महिनाभर त्याचं होईल असं मला वाटतं.
लाडकी बहीण योजना जी आता प्रत्येक महिन्याला प्रतिमहा दीड हजार रुपये मिळणार, त्याबद्दल?
एक ऐतिहासिक अशी घोषणा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ह्या वेळेला झाली आणि जवळजवळ शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी केली गेली आणि सरकार आणि सामान्य माणूस यांचं थेट नातं बहीण भावाच्या रूपानं जोडण्याचा एक अनोखा प्रयोग खरं तर ह्या योजनेच्या माध्यमातून संपन्न होतोय. आणि खरोखर मला आज कानसा वारणा खोऱ्यातल्या महिलांच्या वतीनं जे रक्षाबंधनाची राखी बांधून जे ओवाळलं गेलं आणि खऱ्या अर्थानं एक भाऊ बहिणीसाठी काही करू शकला अशा प्रकारच्या ज्या भावना व्यक्त केल्या गेल्या, मला वाटतं ह्याच भावना सार्वत्रिक सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहेत. अनेक महिलांना मी म्हटलं असं बऱ्याच कारणांच्यासाठी एक त्यागाची भूमिका घ्यावी लागते. आज त्यांना एक सन्मान मिळवून देणारा, त्यांना आनंद मिळवून देणारा, त्यांना एक आत्मविश्वासानं जगण्याचं एक नवं बळ देणारा असा हा एक ऐतिहासिक निर्णय झाला आहे. त्याचं मी विधानसभेच्या माझ्या मनोगतात सुद्धा स्वागत केले आणि ही योजना जास्तीत जास्त महिलांच्यापर्यंत पारदर्शकपणानं पोचावी, ह्या योजनेचा लाभ घेताना कुणालाही एक रुपया खर्च करायला लागू नये यासाठी वैयक्तिक आमच्या स्तरावर आज मोठी यंत्रणा आम्ही कार्यरत केलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्याकडे सगळे फॉर्म मी आज पोच केलेले आहेत. ज्या अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरण्याच्या कामात मदत लागणार आहे, ज्या अंगणवाडी सेविकांना ॲप ऑपरेट करायला अडचणी आहेत त्यांना ॲप ऑपरेट करायच्या कामात मदत लागणार आहे, त्यांच्यासाठी प्रत्येक गावात तज्ज्ञ आणि शिक्षित मनुष्यबळ आपण उपलब्ध केलेलं आहे. आणि माझा स्वतःचा असा प्रयत्न आहे की महाराष्ट्रात सगळ्यात अगोदर पन्हाळा शाहूवाडी तालुक्यातलं हे फॉर्म अपलोड होतील आणि पूर्ण तालुक्याचं काम हे सगळ्यात अगोदर महाराष्ट्रात संपेल असं नियोजन मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर करतो.
येता येणाऱ्या विधानसभेसाठी बारा ते पंधरा जागा लढवणार, त्याबद्दल?
नाही, ते आपण ह्या वेळेला भूमिका मांडलेली आहे महाराष्ट्रात बारा ते पंधरा जागा लढवायची. आता प्रामुख्यानं जशा जशा विधानसभा समोर येतील त्यावेळेला आम्ही जे मतदारसंघ मागणार आहे त्या मतदारसंघात अजून कोण कोण इच्छुक आहे, त्याचे देवाणघेवाणीत काही अडचणी आहेत का, मग काही बदल करायचे का, ह्या चर्चा सुरू होतील आणि अंतिम स्वरूप साधारण निवडणुकीच्या आधी एक महिनाभर त्याचं होईल असं मला वाटतं.